आज आपण द्वारकादास शामकुमार चिंचवड कुणाल प्लाझामध्ये प्युअर सिल्कमधली नल्ली साडी, याच प्रकारे साऊथ साड्यांचे व्हरायटी, बनारसी साड्या आणि पैठणीमध्ये गडवाल पैठणी, टिश्यू पैठणी अशी व्हरायटी कव्हर करणार आहोत.
नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिंचवड कुणाल प्लाझा द्वारकादास शामकुमार या शाखेला भेट दिलेली आहे. खास स्पेशल व्हिडिओ बनवतोय, लग्न सराई स्पेशल असणार आहे. साड्यांवर ऑफर चालू आहे. आता तुम्ही इथे आल्यानंतर अजून काय काय खरेदी करू शकता, तर आपल्या पहिल्या काउंटरवर तुम्ही बघताय इथे आहेत बघा शेले. शेल्यांमध्ये तुम्हाला 250 रुपयापासूनचे शेले उपलब्ध असणार आहेत. हा आहे बघा 2.5 मीटरचा 590 ला. पैठणी पॅटर्न मधली पण व्हरायटी, कलर रेंज बघा तुम्हाला सर्व उपलब्ध आहेत. वेल्वेट मधली व्हरायटी आहे. आरी वर्कचे ब्लाऊज हवे असतील मॅचिंग करून घेण्यासाठी तर हे सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहेत. पूर्ण हँडवर्क असणारे आणि क्वालिटी एकदम बेस्ट असणारे. ओढण्या आहेत ज्यामध्ये तुम्हाला कलर रेंज भरपूर मिळणार आहे, ज्यामध्ये 350, 400 अशी रेंज आहे. इथे ब्लाऊज पीस मॅचिंग करायला लागणारे ब्लाऊज पीस चे प्रकार आहेत. आता आपल्याला मानापानाला काही लोक शाली देतात, कमी रेंज पासून तुम्हाला अगदी आता थंडीसाठी यूज होतील अशा पद्धतीच्या शाली सुद्धा आहेत. आता तुम्ही ही शाल म्हणताल तर वापरण्याजोगे आहे फक्त 650 रुपयाला. आणि इथे बघताल तर ही आहे बघा फक्त 350 रुपयाला. सुंदर 180 मध्ये चांगल्या क्वालिटीची शाल इथं कव्हर करू शकता. नॅपकिन, टॉवेल आणि ताग्यातले ब्लाऊज पीस तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे. लग्नामध्ये आपण जे फेटे घालतो पाहुणे मंडळींना ते फेटे आहेत. यामध्ये टोपी मधली पण तुम्हाला प्रत्येक रेंज कव्हर करता येणार आहे. कडवारी सेक्शन आहे, यामध्ये तुम्ही प्रिंटेड देण्या घेण्याच्या नऊवारी साड्या, याच प्रकारे ब्राईड साठी लागणाऱ्या किंवा सायडर्सला लागणाऱ्या नऊवारी साड्या.
आता तुम्ही म्हणताल व्हिडिओच्या मध्ये ह्या साड्या इतक्या भराभरा का दाखवतायत, कोणाचीच किंमत का सांगत नाहीये? तर ह्या साड्या आपण पहिल्या भाग 1 मध्ये बघितल्या होत्या. ज्या माझ्या मैत्रिणींनी हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी थोडंसं मागं जा, द्वारकादास शामकुमार चिंचवड भाग 1 हा व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये आपण सगळ्या ज्या प्युअर सिल्कच्या पैठणी साड्या आहेत त्यांची व्हरायटी कव्हर केली आहे, ज्यामध्ये डमरू पैठणी, लोटस पैठणी, कांजीवरम, याच प्रकारे सिल्वर पैठणी, सर्व पैठण्यांची रेंज कव्हर केली आहे आणि ऑफरही दिलेली आहे.
मधून ओळखून जात आहे बघा टिश्यू पैठणीमध्ये. हे सध्या म्हणजे फुल ट्रेंड चालू आहे एकदम, म्हणजे टिश्यू पूर्ण आतमध्ये टिश्यूचे बेस आलेले आहे, बॉर्डरला असं पैठणी जे आलेले आहे, वेगळं काहीतरी कन्सेप्ट मध्ये आहे ते लगन सिराई वगैरे मध्ये, जे की मार्केटला किंमत आहे 27,000 28,000 रेंज चालले, आपल्याकडे 19,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
हे बघा,
हे बघा,
सुंदर पॅटर्न कव्हर केला हा.
तरी एक गडवाल मध्ये आहे, गडवाल पॅटर्न मध्ये आहे, जे की मार्केटला याची 24,000 23,000 किमती आहे. आपल्याकडे 18,000 19,000 पासून वेगळे वेगळ्या रेंज मध्ये आहे. प्युअर हँडमेड गडवाल मध्ये आहे ते. हे बघा,
याच्यामध्ये जसं काम असणार आहे तसे रेट याचे चेंज होतात.
चेंज होते बघा.
याच्यामध्ये कलर वगैरे पण
एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे बघा, अंगावर जाणवणार नाही. प्युअर गडवाल पैठणी. ज्या माझ्या मैत्रिणींना हा पॅटर्न आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला दादांना तो दाखवून झटपट साडीची खरेदी करता येणार आहे. यामध्ये कलर रेंज प्रत्येकामध्ये वेगवेगळे आहेत, त्यामुळे रेटही तुम्हाला वेगळे मिळणार आहेत.
प्रत्येकाची वेगळे वेगळे येणार. नल्ली सिल्क मध्ये बघा,
ओके,
म्हणजे काय काय नाही टिश्यू पण नको, गडवाल पण नको, पैठणी वगैरे पण तेच घेऊन झालं असेल तरी हे वेगळं कन्सेप्ट येणार नल्ली सिल्क मध्ये, प्युअर प्युअर नल्ली सिल्क मध्ये येणार.
सुंदर.
याच्यामध्ये वेगळे वेगळे कन्सेप्ट येणार, वेगळे वेगळे रेट येणार, जे की मार्केटला किंमत आहे 17,000 18,000, याच्यामधून आपल्याकडे 10,000 पासून आहे, 20,000 30,000 घ्यायची तसे वेगळे वेगळे डिझाईन्स मध्ये आहे. हे नल्ली सिल्क मध्ये आहे बघा, वेगळे वेगळे कन्सेप्ट येणार, सेल्फ मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये, pastel colour, dark colour, light colour. हे बघा नल्ली सिल्क मध्ये जे की 17-18च्या रेंज मध्ये आपल्याला 10-11 पासून 12, 13, 15.
प्रत्येक साडीची रेंज वेगळी मिळणार आहे आणि प्रत्येक डिझाईन गणित तुम्हाला भरपूर कलर रेंज सुद्धा बघायला मिळेल. तर तुम्हाला साधारण 10 पासून आपल्या इथं व्हरायटी कव्हर करता येणार आहे. पुढे तुम्ही घेताल तशी असणार आहे. खास ब्राईडसाठी ही व्हरायटी आहे किंवा अगदी तुम्ही वरमाई असताल तरी सुद्धा तुम्ही नल्ली सिल्क मधली व्हरायटी कव्हर करू शकता. ही प्युअर मधली हँडलूम मधली व्हरायटी कव्हर करत आहोत.
मध्ये आपण पाहतोय बघा आरी वर्कचे ब्लाऊज, जे की टिश्यू मध्ये 2000 पासून स्टार्टिंग आहे, त्याच्यामध्ये घ्यायचे तसे आहे, त्याच्यामध्ये रेंज 30, 40, 50, 60 पर्यंत वेगळे वेगळे आहे. हे आरी वर्कचे ब्लाऊज वाले जे की मार्केटला किंमत आहे 7,990च्या किमतीला, आपल्याला इथे होलसेल डेपो रेट मध्ये मात्र 5,290च्या किमतीमध्ये भेटणार आणि प्लस फॉल पिको फिनिशिंग वगैरे सुद्धा पॉलिश सुद्धा तुम्हाला करून भेटणार आहे. याच्यामध्ये असं कलर वगैरे पण बघा असं वेगळं वेगळं आहे बघा, हे खूप सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये, वेगळे वेगळ्या कन्सेप्ट मध्ये येणार, वेगळे वेगळे डिझाईन्स येणार याच्यामध्ये बघा.
त्याच्या ब्लाऊजच्या वर्कवर पण खूप हेवी डिटेलिंग केलेलं आहे.
हे बघा
तर आपल्या इथं कमी रेंजचे आपण मागं पाहिलेले आहेत, तर तुम्ही ती गल्लत करू नका. आपण आता प्युअरची व्हरायटी कव्हर करतोय, तर प्युअरच्या व्हरायटीला बघा इथे तुम्ही पूर्ण हाताने केलेलं काम आहे, फिनिशिंग बघा किती छान आहे. आणि हे बघा, हे जर तुम्ही बाहेरून कुठून करून घ्यायचं म्हटल्यावर एवढं डिटेलिंग तर तुम्हाला 3-4 हजार तर कुठेही जात.
नॉर्मल 3-4 हजार पण आरामशीर तुम्हाला असं वर करून भेटणार तुम्हाला, जे की तुम्हाला आपल्याला इथे होलसेल डेपो रेट मध्ये 5,290 किमतीमध्ये साडी सकट भेटेल तुम्हाला.
तर त्यासाठी तुम्ही एकच करायचंय, लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेमध्ये असलेल्या आपल्या दुकानाला भेट द्यायची आहे. लावलेले
हा लेस लावलेला प्युअर टिश्यू मध्ये, हे बघा
हे बघा,
लेस लावलेले विथ आरी वर्क ब्लाऊज वाले.
म्हणजे याच्यावर पूर्णच डिटेलिंग केलंय. सध्या ट्रेंडी आहे, लेस लावून घेतात बाहेर तुम्ही, तर आपल्याला अशी छान मॅचिंग हेवी रेंज मधली लेस इथं दिलेली आहे आणि पूर्ण पल्लूला आहे.
आणि आरी वर्क पूर्ण पूर्ण जे की मार्केटला हे साड्या विकते 25,000, 22,000, 24,000 ला तुम्हाला हे प्युअर सिल्क टिश्यूचे भेटणार. आपल्याकडे ते मात्र आणि मात्र 14,990च्या किमतीमध्ये भेटणार आहे. आणि आपले साडीचे स्क्रीनशॉट काढा, फोटो काढा, कुठे ट्राय करू शकते तुम्ही. असं काही नाही की म्हणजे आपले प्राइस आपण व्हिडिओमध्ये प्राइस सुद्धा सांगते. काय काही लोक कसं व्हिडिओमध्ये प्राइस नाही सांगत, आपण व्हिडिओमध्ये प्राइस सुद्धा सांगते, म्हणजे एवढेला आहे, एवढी साडी भेटून जाईल तुम्हाला.
बरोबर.
जे की मार्केटला 22,000 किंमत आहे साडीची, तुम्हाला आरी वर्क केलेल्या सहित टिश्यूचे तुम्हाला 14,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार.
तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, तुम्ही अशा प्रकारची कुठेही साडी कव्हर करू शकणार नाही ह्या लेवलची आणि इतकं डिटेल वर्क केलेलं. याचं जे काम आहे तुम्ही इथं येऊन बघून जा. जे आरी वर्क आपण करून घेतो त्या पद्धतीचं काम आहे. त्याला जे बीट्स वापरले ते रिअल बीट्स वापरलेले असणार आहेत. आणि हे जे काम आहे पूर्ण जरदोसी मधलं काम असून हे तुम्हाला काम बघा पूर्ण डिटेलिंग किती फिनिशिंग आहे.
त्याच्यामध्ये अजून पण कलर डिझाईन्स वगैरे वेगळं वेगळं आहे. तुम्ही इथे आले की तुम्हाला भरपूर सारी व्हेरायटी बघायला येणं भेटणार आहे तुम्हाला. वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे, लेस वगैरे लावलेले सहित आहे ते.
हेवी साडी आहे, सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. खास ब्राईडची व्हरायटी कव्हर करण्यासाठी तुम्ही नक्की आपल्या शॉपला भेट द्या.
तर आपण शालू म्हणून पाहतेस, जे म्हणजे बनारसी सध्या ट्रेंड आहे शालू, जे नवरीचे मेन साडी असते लग्न सराईची वगैरे. हे बनारसी शालू सध्या फुल ट्रेंडिंगला चालू आहे. मध्ये ओरिजिनल सिल्क असून तुम्हाला जे 19,000 मार्केटला 20,000 ते शालू भेटणार तुम्हाला इथे मात्र 12,500 रुपयाला ही साडी तुम्हाला शालू भेटून जाईल तुम्हाला. ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे आपण भरपूर आहे आणि सिल्क प्युअर आहे ते. त्याच्यामध्ये बघा कलर डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे व्हेरायटी आहे याच्यामध्ये. हे बघा
सुंदर,
कलर पण असं खूप सुंदर सुंदर खूप सुरंग कलर आहे त्याच्यामध्ये. बघा आपण याच्यामध्ये बघू शकते वेगळे वेगळे कलर्स डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे. खास नवरीसाठी स्पेशल लगीनसराईसाठी शालू म्हणून वापरले जाते आणि लाईट वेट आहे.
खूप छान, मस्त, लाईट वेट आहे,
असं नाही की अगदी आपण जड घेतले नंतर वापरणं होत नाही, हे कधी पण तुम्ही लग्न झाल्यानंतर पण वापरू शकता, असली लाईट वेट साडी आहे. जरी समजा तुम्हाला याच्यामध्ये असे प्युअर मध्ये पण हे अजून वेगळे आहे, असं मीनाकारी वगैरे पण हे असे 25, 30, 40, 50 वेगळे वेगळ्या रेंजच्या साड्या आहे. हे बघा हे बनारसी मीनाकारी मध्ये प्युअर. हे बघा हे बघा हे असं वेगळे वेगळे मध्ये आहे ते. हे बघा हे मीनाकारी मध्ये आहे प्युअर मध्ये, असं वेगळे वेगळे मध्ये. हे बघा याची रेंज वेगळे वेगळे रेंजची आहे, 20, 25, 30.
थोडी ही हेवी रेंजची आहे.
हा हेवी रेंजची आहे. त्याच्यामध्ये पण लो रेंज पासून स्टार्टिंग आहे.
आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे ना सर, ते लो रेंजच्या आपण बनारसी
ते पण प्युअर मध्ये. हा, लो रेंज पासून आहे, त्याच्यामधून 30, 40, 50 पर्यंत आहे. याच्यामध्ये घ्यायची तशी वेगळे वेगळे.
आणि ही त्याच्या पुढची रेंज आहे.
हा,
याहूनही महाग हवे असेल तर त्याही आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर आपण बनारसी मधली प्युअर मधली व्हरायटी कव्हर करत आहोत, एकदम लाईट वेट झटपट नेसता येणारी.
सिल्क म्हणून चालू आलेले पूर्ण जामदानी सालू मधून.
जामदानी. ओके.
हे बघा, जे की पूर्ण हे आपल्याला जरदोशी वर केलेलं आहे बघा. हे बघा किती खूप सुरंग कलर कॉम्बिनेशन आहे.
ओ
याचा पूर्ण पल्लू वगैरे आपण जरदोशी केलेले आहे. आतमध्ये पूर्ण असं जामदानी मध्ये येणार आहे. बॉर्डर वरती पण पूर्ण असं जरदोशी वर केलेलं आहे.
सर, मला तो मरून कलर दाखवा ना.
ह्याच्यामध्ये कुठला हा का?
हा नाही, वरचा त्याच्या.
हा का?
हा
त्याच्यामध्ये कलर्स वगैरे डिझाईन्स वगैरे प्रत्येक तुम्हाला वेगळे वेगळे भेटणार बघा.
हे बघा, आता तुम्हाला यामध्ये समजेल, कारण की यावर थोडस शाईन होत होतं.
हे बघा,
सर याचा पल्लू दाखवा म्हणजे खूप सुरेख आहे, हेवी वर्क आहे, पूर्ण मिरर, ओरिजिनल मिरर वर्क आहे बघा.
हा बघा साईन होत हे बघा ह्याचा पल्लू हा, हे बघा पूर्ण हेवी वर्क आहे ते ओरिजिनल आपल्या जरदोशी वर्क मध्ये आहे.
हा पूर्ण पल्लू आहे,
जे की याची मार्केटला चालूच्या जागेवर मार्केटला विकते हे 15,000, 18,000, 20,000च्या रेंज मध्ये. आपल्याकडे मात्र 8,990च्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटून जाणार.
सुंदर. जर तुम्हाला शालूच्या ऐवजी हा पॅटर्न कव्हर करायचा असेल तर खूप सुरेख आहे.
हा
याचा जो टेसल्स दिलेले आहेत ते सुद्धा किती गोड केलेले आहेत बघा, एकदम सुंदर आहे. आणि परत याला फिनिशिंग पॉलिशिंग आपल्याला फ्री असणार आहे. तुम्हाला फक्त ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. इतकी सुंदर व्हरायटी तुम्ही फक्त आपल्या शॉपमध्येच कव्हर करू शकता. यामधली कलर रेंज बघा, तुम्हाला खूप सुंदर सुंदर कलर रेंज आहे.
हे बघा, याच्यामध्ये प्रत्येक वेगळं वेगळं फॅन्सी जामदानी साडू म्हणून ओळखून जाते, ते वेगळं वेगळं मध्ये येणार आहे बघा.
तर तुम्ही सायडर्स जरी असाल तरी सुद्धा तुम्ही हा पॅटर्न कव्हर करू शकता. व्हरायटी कव्हर करतोय युनिक कॉन्सेप्ट मधली.
टिश्यू मध्ये बघतो आपण, जे की प्लेन टिश्यू प्युअर सिल्क मध्ये.
ओके, प्युअर सिल्क.
हा, याच्यामध्ये आपण मार्केटला किंमत आहे 16,000, 17,000 रुपये अशा किंमत आहे. जे की आपल्याला इथे होलसेल डेपो रेट्स मध्ये तुम्हाला आता ऑफर चालू म्हणून 9,900 ची किमतीमध्ये तुम्हाला हे प्युअर टिश्यू भेटणार आहे.
ओ
9,900 याच्यामधून डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे भेटणार आहे. याच्यामध्ये 9,990 पासून घ्यायचे तसे 10, 15, 20, 25, 30, 40, 50 वेगळे वेगळे.
आता आपण मिक्स रेंज कव्हर करतोय.
हा, फिक्स रेंज कव्हर करतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला मग व्हिडिओ मध्ये दाखवताना एवढे दाखवते येते ते. इथं आलं की तुम्हाला जसं म्हणजे डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन वगैरे वेगळे वेगळे व्हेरायटी बघता येणार आहे.
आता तुम्ही लग्न सराईमध्ये एक असा पण मेकअप असतो आपला, तर त्यामध्ये साऊथ इंडियन मेकअप मध्ये तुम्ही ही साडी कव्हर करू शकता.
साऊथ इंडियन. हा.
यामध्ये पण आपल्याकडे भरपूर कलर रेंज आहे, म्हणजे प्रत्येक साडीच्या डिझाईन मध्ये आपल्याकडे 7 ते 8 कलर अवेलेबल आहेत. यासाठी तुम्ही आपल्या शॉपला प्युअर सिल्क हॅण्डलूम साड्यांची व्हरायटी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आजच्या साड्या जर तुम्हाला आवडल्या असतील आणि तुमच्या घरात कोणाचं लग्न असेल तर नक्की त्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही सुंदर अशा साड्या द्वारकादास शामकुमार कुणाल प्लाझा चिंचवड येथे कव्हर करता येतील. जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करून मला फॉलो करायला मात्र विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.